बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये एकूण पाच वनपरिक्षेत्र आहेत. बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूर. ह्या पाचही वनपरिक्षेत्रामध्ये एकूण चौवेचाळीस मचानांवरती हा निसर्गानुभव दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम राबविण्यात आला. त्यात पन्नासच्या जवळपास पर्य निसर्ग पर्यटकांनी ह्या निसर्गानुभव कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि यात बहुतांश जे निस निसर्गप्रेमी होते ते नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्हा, आणखी त्यात काही मुंबईपासून सुद्धा पर्यटक येऊन गेले होते. या निसर्गानुभव दोन हजार पंचवीसमध्ये बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड इत्यादी प्राण्यांचं नि निसर्ग पर्यटकांना दर्शन झालं आणि त्यात मोरसुद्धा आहेत आणि इतर पाणस्थळातील प्राणी आणि रॅप्टर्स म्हणजे जे दुसऱ्या पक्ष्यांवरती किंवा मांसभक्षक पक्षी यांचंसुद्धा पर्यटकांना दर्शन झालेलं आहे.